चला तर आज आपण बनवणार आहोत कैरीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या चटकदार चटण्या. अशा चटणीचे प्रकार की तुम्ही खातच राहताल. तुम्हाला माहीत आहे का कैरीची चटणी 4 प्रकारे बनवता येते? नसेल माहिती तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर बनवू कैरीची चटणी. सुरुवातीला एक कैरी आणि 2 कांदे छान असे भाजून घ्यायचे, जसे की आपण वांगे भाजतो. तर तुम्ही पाहू शकतात मी ते छान अशा पद्धतीने कैरी आणि कांदे भाजून घेतले आहेत. जास्त करपू पण द्यायचे नाहीत. नंतर खोबरं आणि 4-5 लाल मिरच्या पण भाजून घ्यायच्या छान अशा पद्धतीने. तरी मी ते भाजून घेत आहे. तर खोबरं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. तर त्यानंतर आपल्याला लसूण पण भाजून घ्यायचं आहे. काय होतं, आपण ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा भाजून घेतो त्यावेळेस आपल्या चटणीची अजून चव छान पद्धतीने अशी वाढते. त्यानंतर कैरीची आपण व्यवस्थित साल काढणार आहोत आणि त्याचा गर जो की आपल्याला पाहिजे आहे तो आपण नंतर घेणार आहोत. चला तर कांदा पण साफ करून घेऊ. तुम्ही पाहू शकता कांदा किती मऊ झाला आहे भाजल्यामुळे. त्याचबरोबर आपण खोबरं पण साफ करून घेणार आहोत. त्याचा वरचा कडक भाग काढून टाकत आहे. खरं तर ही चटणी पाटा वरवंट्यावर बनवली जाते, परंतु माझ्याकडे पाटा वरवंटा नव्हता म्हणून मी खलबत्त्यात ही चटणी बनवलेली आहे. तर चला सर्व आंब्याचा गर, त्याचबरोबर कांदा, लसूण, खोबरं असं बारीक खिसून घालायचं. तर तुम्ही पाहू शकतात मी हे सर्व घातलेलं आहे. त्याचबरोबर लाल मिर्च, मीठ याला बारीक असं कुटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकतात किती छान अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. तर आपल्याला या चटणीला एक शेवटची फोडणी द्यायची आहे, कारण या चटणीला फोडणी दिल्यानंतर अजून चव वाढते. चला तर आपण फोडणी देऊत. मग एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि आपण जी चटणी बनवली आहे ती टाकायची. हिला व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं हलवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा पद्धतीनं चटणी झाली आहे. तर ही चटणी तुम्ही नुसती भाजीसारखी सुद्धा खाताल, एवढी छान झालेली आहे. ही नक्की ट्राय करा चटणी. चला तर दुसऱ्या प्रकारे चटणी बनवू. यात आपण कांदा लसूण वापरणार नाही. तर काय करायचं, आंबा कट करून याची साल काढून घ्यायची, कारण साल ही कडक असते म्हणजेच निब्बर असते. असंच जर तुम्ही कैरीची चटणी बनवली तर तिची चव एकदम वेगळी लागते. त्यासाठी ही साल व्यवस्थित काढून घ्यायची. चला तर आपण कैरीचे काप करून घेऊ. मी ज्या पद्धतीने कैरीचे काप करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करायचे. खूप जास्त मोठे पण नाही, खूप जास्त पतले पण करायचे नाहीत. तर तुम्ही पाहू शकतात मी मीडियम साईजमध्ये हे काप करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने असे काप बनवून घ्यायचे. लगेच एका पॅनमध्ये किंवा कढईत तेल टाकायचं. यात मोहरी, जिरे, मेथ्या, कलोंजी, बडीशोप घालायची. तर हे मी 1 चमच्याला कमी असेल असं सर्व घातलेलं आहे. त्यानंतर यात आपण कट केलेली कैरी घालायची. 1 किलो कैरीची चटणी बनवत असाल तर तुम्ही यासाठी 1-1 चमचा बडीशोप ते सर्व टाका. त्यानंतर यात लाल मिर्च, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, चाट मसाला, काळं मीठ घालून याला व्यवस्थित हलवायचं.
लगेच यात एक वाटी गूळ घालायचा व त्याला तोपर्यंत हलवायचं जोपर्यंत मसाले आणि गूळ तेल सोडत नाहीत. त्यानंतर यात 1.5 ते 2 वाटी पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं. या चटणीला लोणजीसुद्धा म्हणतात. ही अप्रतिम अशी आपली आंब्याची आंबटगोड चटणी तयार झालेली आहे. चला तर तिसऱ्या प्रकारची गावरान पद्धतीची चटणी बनवू. एक वाटी कैरी घातली आहे, नंतर 2 वाटी कांदा घातला आहे. यात लसूण, कोथिंबीर, जिरे, लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ घालून याला खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं. तर ही चटणी मिक्सरमधनं बारीक करून काढायची नाही, तर ही खलबत्त्यातच थोडीशी ओबडधोबड काढायची, कारण अशाच पद्धतीने ही चटणी छान लागते. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली छान अशा पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. तर मग ही चटणी जर तुम्ही भाकरीसोबत जर खाल्ली तर खातच राहताल अशी ही चटणी आहे. तर नक्की ही चटणी ट्राय करा आणि सांगा बरं का कशी झाली आहे ही चटणी म्हणून. चला तर चौथ्या प्रकारची चटणी बनवू. तर त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचा वरचा भाग काढून टाकत आहे. का काढत आहे, कारण हे जर चटणीमध्ये तसंच राहिलं तर थोडंसं काळपट काळपटसारखी चटणी दिसते. जर तुम्हाला काढू वाटत नसेल तर तुम्ही नका काढू, राहू द्या तसंच, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ही चटणी आपण मिक्सरमध्ये बनवणार आहोत. जसे की इडली डोस्यासाठी चटणी असते ना, तशाप्रमाणेच ही चटणी आपण बनवणार आहोत, परंतु यामध्ये दही न घालता आपण आंबा घालणार आहोत. त्यानंतर यात अर्धा वाटी आंबा घातलेला आहे, लाल मिरची घातलेल्या आहेत 2-3 आणि चवीनुसार मीठ घालून याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. तर इथं बघा अशा पद्धतीनं बारीक झालेला आहे. तर ही खूप अप्रतिम अशी चटणी झालेली आहे. ज्यांना खोबऱ्याची चटणी आवडते त्यांना तर ही नक्की आवडेल चटणी, नक्की ही ट्राय करा. त्याचबरोबर ह्या चारपैकी तुम्हाला कोणती चटणी आवडली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान तुमच्या कमेंट करत राहा. धन्यवाद.